गणित दिलेलं बघा, चौरसाची परिमिती 72 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर आहे असं म्हटलेलं आहे. मग आता पहिले तुम्हाला परिमिती काय भानगड असते ते समजून घ्या. कुठली एक फिगर काढली मी अशी वाकडी तिकडी, तर परिमिती काय असतं, तर ही जे बाजूच्या बाहेरच्या बाजू आहेत, इथून इथपर्यंत लांबी, इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंतची लांबी, ठीक आहे, इथून इथपर्यंतची जी काही लांबी असेल ती लांबी प्लस ही लांबी प्लस ही लांबी प्लस ही लांबी अधिक ही लांबी, म्हणजे या सगळ्या लांब्यांची काय केली तुम्ही बेरीज केली तर ती तुमची परिमिती असते. आता चौरस हा कन्सेप्ट समजायला पाहिजे, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, स्क्वेअर म्हणतात. आता स्क्वेअरची खासियत काय बघा, स्क्वेअर म्हणतात कशाला, तर ज्याच्या सगळ्याच लांब्या समान आहे, सगळ्याच लांब्या समान आहे, म्हणजेच ही बाजू पण ए आहे, ही बाजू पण ए आहे, ही बाजू पण ए आहे, ही बाजू पण ए आहे. मग परिमिती ह्याची किती होईल, तर तुम्ही डायरेक्ट फॉर्म्युला काढता सर, डायरेक्ट रट्टा मारता काय की परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिला बाजू, 4 गुणिला बाजू किंवा 4a, ठीक आहे, 4a हे आलं तुमचं परिमिती कशाची, चौरसाची, ठीक आहे. मग ह्याच्यावरनं तुम्ही बाजू काढू शकता, त्याच्यावरनं तुम्ही क्षेत्रफळ काढू शकता. पहिले तर हा कन्सेप्ट क्लिअर झाला की परिमिती काय असते. परिमितीवरनं तुम्ही फॉर्म्युला स्वतः काढला, ए अधिक ए अधिक ए अधिक ए, किती वेळेस ए आला, 4 वेळेस. मग ए 1 अधिक ए, 2 ए, 3 ए, 4 ए, 4 ए, ठीक आहे. मग 4 ए बरोबर चौरसाची परिमिती बरोबर दिलेली आहे 72, मग ए बरोबर 72 छेदामध्ये 4 किती येणार आहे, 18 चौक 72, ए बरोबर आलेली आहे 18. बरं, आता क्षेत्रफळ, नेक्स्ट कन्सेप्ट येतो क्षेत्रफळ म्हणजे काय. क्षेत्रफळ म्हणजे ह्या ज्या बाजू आहेत यांनी किती क्षेत्र व्यापलेलं आहे आतमध्ये, मग हे सगळं जे क्षेत्र असणार आहे ते तुमचं काय असणार आहे, क्षेत्रफळ. मग आता ह्याला फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवू शकता, प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायची गरज नाही. फॉर्म्युला काय म्हणतो की बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग किंवा इथे बाजू आहे ए, एचा वर्ग. मग आता आपल्याला ए किती भेटला आहे, 18, म्हणजे बाजू भेटलेली 18. 18चा जर तुम्ही वर्ग काढला तर ह्या चौरसाचा वर्ग किती येणार आहे, क्षेत्रफळ किती येणार आहे, 324. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुमचे प्रश्न मला पाठवू शकता बिंदास. आपण नाम मात्र फीस मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, ह्यामध्ये तुम्ही एक व्हिडिओ अनलिमिटेड किती हजार, 15,000, 20,000 वेळा बघा, त्याला कसलंही रिस्ट्रिक्शन्स नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही 59 रुपयामध्ये म्हणजे या मंथली मेंबरशिपमध्ये पहिल्याच महिन्यामध्ये माझे मेंबरशिपचे सर्व व्हिडिओ बघू शकता. असं काही रिस्ट्रिक्शन नाही की तुम्ही या महिन्यात 3च बघा, 2च बघा. तुम्ही एकाच महिन्यामध्ये पूर्णचे पूर्ण पॅकेज घेऊन म्हणजे 59 रुपयामध्येच पूर्ण चॅप्टर सगळे उडू शकता, सगळे सगळे व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.